तर रुपया कमी होणार नाही तिथं.
सहाशे एकावन्न मागून राहिली, सहाशे एकावन्न.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, दुपारचे वाजले तीन आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, जवळपास आवक जर बघितली तर दोन लाईन इतकी आवक व्हायला सुरुवात झालेली, अजून आवक येते. मंडीत जाऊन बघूया आजचे सरासरी बाजारभाव काय निघाले वीस किलोसाठी पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये. तर मित्रांनो, चला मंडीत जाऊन बघूया. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यांना हे अपडेट मिळत जातील, आपल्या शेतकऱ्यांना बाजारभाव मिळण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, मंडी भरायला सुरुवात झाली, बघू मंडीत जाऊन शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू आजची काय सरासरी लेवल आहे. अरे माने सुपर काय हो मागितलं आज?
अजून काहीच नाही मागितलंच नाही अजून. अपेक्षा
आता आले का? ठीक आहे, चालेल.
ते मार्केट नाही दादा, द्यायचं घ्यायचं बोलता.
तुम्ही सांगा.
आम्ही म्हणतो साडेचारशे रुपये लावा मीडियम माल लोकलला पलटी. बोला, नेपाळचं काम आहे दादा आपलं, नेपाळसाठी देऊ राहिलो.
कुठला माल दादा? जोपूळचा.
बोला हो जपूळकर देऊ.
काय अपेक्षा आज काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा बरोबर नाही.
साडेपाचशे पर्यंत.
जा बोनीचं वक्कल आहे श्री गणेश करा जा.
कुठला माल दादा?
हा देवगावच माल आहे ना आज.
काय भाव मागितलं आज?
काय चारशे साडेचारशे पाचशे
पाचशे रुपयेपर्यंत. मीडियम का?
मीडियम.
गुवाहाटी बिवाटी नाही आली का अजून?
गुवाहाटी अजून आलीच नाही.
ठीक आहे, चालेल चला.
मार्केट डाऊन झालं ना.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
सहाशे साडेसहाशे तरी गेले पाहिजे बा, अशी अपेक्षा आहे.
जायला पाहिजे.
हा
ठीक.
काय आमच्या
बाबा का हो बसले काय?
हा बस काय मार्केट पडेल आता काय.
काय भाव मागितलं आज? आज शंभर रुपयाने पडलं बरं.
हा म्हणजे चारशे पाचशे असे.
आज चालू आहे का?
हा
ठीक आहे ठीक आहे, चालेल चला. पंधरा सतरा आहे. काय हो कुठला माल आहे काका?
कडक बाजार
काय हो मागितलं?
तो मागितलाच नाही अजून.
अजून नाही मागितलंय?
मागितलं म्हणजे जात म्हणजे पाचशे साडेपाचशे रुपये चालू आहे, सहाशे सहा काय चालू आहे.
हा का? ठीक आहे, चालेल.
हे कशाला लाईव्ह व्हिडिओ करायचा ना.
काय झालं? काय लावलं?
ए दादा घेऊ का? हा मग काय होईल?
देशी का?
कोण सांगितलं?
साऊ
सातशे एकर द्यायचं बोल मोकळं मोकळं.
साऊ बोल, काय लावायचं बोल. सहाशे रुपये लावू का? मग
काय द्यायचं फायनल?
सातशे रुपये लावले.
किती लावला का?
सातशे
जाळा किती?
पावती घ्या ना इकडे, पाहू द्या.
सातशे रुपये
सातशे एकवीस रुपये साऊ का?
हम्म साऊ
पलटीचं काय?
क्वालिटी दे आपल्याकडे.
सातशे एकावन्न रुपये.
हे तू तुम्ही चेष्टा मस्करी बंद करा रे.
सातशे एकावन्न रुपये नाही करत साव. किती झाड आहे? पंचावन्न रुपये. बरं देऊ का?
शाहू का ते बी
साऊ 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 साऊचा भाव
साऊ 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 साऊ.
अरे मन काय चालू आहे आज?
तो कल वेगळा आहे का?
साडेपाचशे सहाशे.
अरे मग किती?
हे जाऊ राहिला का? चेष्टा मस्करी सोड. हा,
साडेसातशे रुपये एक्सपोर्टला.
जाऊ राहिला का?
ठीक,
लोकल डाऊन आहे आज, सहाशे रुपये.
सहाशे रुपये लोकल.
सागर भाऊ.
क्या चालू है एम एम वाले आज की?
आज की मार्केट है सात सौ इकतीस इकतीस स्पोर्ट मंगला खाली होने जी सात सौ के।
सात सौ इकतीस एक्सपोर्ट. एक्सपोर्ट खाली किस खाली किस भाव से हो रहा है अभी? सात सौ से.
हाँ, मंगला स्पोर्ट है, क्या बोलने थोड़ी है, इसका लोकल काम है, बहुत भारी आदमी है।
ठीक. क्या भाव चालू है लोकल का आज?
लोकल का भाव चालू तुम्हारा वहाँ बताओ, छह सौ रुपये चालू उनका लोकल, इनका एच जी वालों का।
छः सौ रुपये एस जी.
हाँ, फोन करो, फोन।
ठीक. मित्रांनो, साधारणतः मंडी भरायला सुरुवात झालेली आहे आणि सहाशे रुपयेपर्यंतचं आजचं लोकल मार्केट आपल्याला दिसतंय. साडेपाचशेपासून मागताय मीडियम मालाला तर सहाशे रुपयेपर्यंत. एक्सपोर्ट जर बघितलं सातशे एकतीस, सातशे एक्कावन्नच्या पावत आहे. साडेसातशे ते सव्वा सातशेपर्यंत खाली होऊ राहिले आता सध्या एक्सपोर्ट.
नारायणगाव.
नारायणगाव का हो मागितले आज?
एकवीस मध्ये होईल का फायनल?
मागितले का? दिला नाही का माझं? काय अपेक्षा आपली, काय भाव झाला पाहिजे? सातशे रुपये.
बोला, इकडे घ्या ना आमची.
काय चालू आहे बोला व्यापारी.
काय काय चालू?
वाढून द्या, जाऊ द्या, त्यांचे एकटा वाढून त्यांचे एकदा वाढून द्या आता तुम्ही.
नाही नाही, वाढवायचा नाही विषय, जो खाली होईल तोच लावा.
सहाशे अकरा रुपये लावतो, यांना पटलं तर ठीक.
खाली व्हायचं आहे का?
हा, खाली व्हायचं. एक रुपया कमी होणार नाही तिथं.
सहाशे एकावन्न मागून
सहाशे एकावन्न, सहाशे अकरा.
सहाशे एकावन्न मागून गेली.
नाही नाही परवडत बाजून.
नांदुर्डीचा काय भाव मागितले आज?
आज सहाशे मग.
सहाशे रुपये. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
माझी अपेक्षा अशी का मा आठशे रुपये गेला पाहिजे.
जायला पाहिजे, पण जाऊन नाही राहिलं. ठीक आहे, चालेल चालेल. हां हां दिला नाही का? कुठला माल आहे? रानवड, नारायणगाव. काय भाव मागितला आज?
सहाशे एकसष्ट
सहाशे एकसष्ट. गुवाहाटी लोकल दिला नाही का माझं?
लोकल लोकल
काय भाव जायला पाहिजे आज?
सातशे अकरा सांगितलं त्यांनी.
सातशे अकरा. प्लॉट नवीन चालू होईल का?
हा,
किती दिवस चालतील तरी अजून प्लॉट? पत्ती बित्ती कसं काय?
काय पण ती कामच आहे प्लॉट चौथा कुठं आहे अजून चार एक कुठे कमीच आहे.
चौथा आहे. माल बिल कसं काय? माल कमी आहे. ठीक आहे, चालेल चालेल. अरे माने ना, काय भाव मागितले आज
अरे मग सहाशे ऐंशी रुपये मागू राहिले.
लोकलला? दिला नाही माझं.
नाही यार, सातशे रुपये तरी पाहिजे.
काय अपेक्षा आपली? जायला पाहिजे. कसं काय प्लॉटची परिस्थिती कसं काय आता?
प्लॉटची परिस्थिती चांगली आहे आपल्याकडे.
हा ना,
आपल्याकडे पाऊस वगैरे कमी आहे, प्लॉट चांगले आहे काय.
बरे आहे अजून तरी महिनाभर अजून चालते.
हा महिना.
ठीक आहे, चालेल.
मार्केट आहे ना, काल आहे ना, काल थोडी वाढली होती.
रात्री
हा, परवा आहे ना, परवा डायरेक्ट असं लॉक केलं होतं.
हां,
पण मग काल मार्केट काय झालं माहिती का आता आमचं होतं का.
आवक कमी होती रात्री.
हा, आणि संध्याकाळी मार्केट वाढली.
दुपारी आवक होती, संध्याकाळी आवक कमी झाली होती.
हा,
दोनच लाईनी होत्या. सातशे रुपये झाले, पन्नास रुपयाचं वाढलं होतं.
दोन लाईन. काय नाही, चला ठीक आहे, चला एवढं मार्केट लय झालं हो, लय झालं.
पन्नास कुठं सातशे कुठं, चालायचंच आता मार्केट ते दहा वीस पन्नास रुपयांनी इकडे तिकडे होणारच.
आज.
कुठला माल आहे काका? काय भाव मागितला आज?
सातशे अकरा.
सातशे अकरा. गुवाहाटी का लोकल? गुवाहाटी. दिला नाही माल. काय अपेक्षा आपली, काय भाव झाला?
साडेसातशे पर्यंत.
ठीक आहे, चालेल. अरे माने ना?
अरे माल चांगला आहे.
सुपर माल.
हो.
क्या चालू है आज की मंडी, क्या चालू है?
बाजार थोड़ा डाउन है सर.
कितना?
साढ़े पाँच छः सौ रुपये.
छः सौ तक.
लोकल.
लोकल. और गुवाहाटी क्या चालू है?
गुवाहाटी साढ़े छः सौ सात सौ.
ठीक है, चलेगा.
और सब ठीक है ना?
ठीक है, एकदम ठीक है.
देखो.
कुठला माल आहे?
मीडियम, ये मीडियम माल है.
उर्दूळचा. कुठला माल आहे काका?
लक्ष्मीनगरचा.
काय भाव मागितला?
सहाशे रुपये मागू राहिले.
सहाशे. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली, काय भाव झाला पाहिजे?
काय साडेसहाशे.
साडेसहाशे. दे ना फिर पार्टी पर्ची नहीं दी क्या अभी? किस क्या भाव से चलेगी?
बोलो, पाँच सौ इक्यासी.
पाच सौ एक्क्याऐंशी.
त्याला विचार ना, आपलं काम कसं आहे?
एक नंबर आहे.
काय भाव मागितला काका आज?
काम कसं आहे सांगा. हा. लय चोख.
चोख काम आहे एकदम हं?
हा, यांचं.
त्यांनी मागितलं की नाही आज?
नाही अजून, आता मागते नाही. काय लावायचं काका मला? काय लावायचं? हा, सहाशे रुपये लावायचं. लोकल माल देऊ तुम्हाला. माहित ना आपल्या कटिंग नाही. हा, किरण नाही करा, किरण सांगतो.
कटिंग बिटिंग नाही काही. माल चोख असला तर होऊन जातो खाली, काय अडचण नाही त्याची. बटाण्याचं आहे ना? ठीक, चालेल.
बोला.
सेठ जी, क्या चालू है आज की मंडी, बोलो.
आज की मंडी आगे जी है छः सवा छः के, साढ़े छः के ऑर्डर है.
ऑर्डर है क्या?
शेतकरी बोल रहा है सात रुपये, साढ़े सात रुपये.
फिर मिला कि नहीं माल अभी?
बाजार सही करके फूटेगा.
हाँ.
तो शेतकरी जाएगा आगे को, उससे पहले बाजार नहीं जाएगा.
अभी बांग्ला चालू है साढ़े सात सौ, खाली हो रहा है अभी.
सात रुपये चालू, लोकल साढ़े छः की अपेक्षा है व्यापारी ला.
हाँ हाँ
मगर शेतकरी की अपेक्षा है सात रुपये.
सात रुपये, ठीक है, चलो.
फिर सर.
कुठला माल आहे काका?
एवढा
काय भाव मागितला?
साडेसहाशे.
साडेसहाशे. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला? सातशे रुपये, ठीक.
किती?
साऊ कुठली?
बालूर बालूर बालूर.
काय भाव मागितलं?
अजून आता आठशे सातशे सांगत.
हा ना? काय अपेक्षा आप काय भाव जायला पाहिजे? साडेसातशेपर्यंत. आर्यमान काय मागितलं? साडेसातशे, ठीक. आज की क्या मंडी गुवाहाटी?
छः साढ़े छः सौ सात सौ.
सात सौ तक चालू है गुवाहाटी अभी. ठीक है, चलो.
डाउन हो जाएगा.
डाऊन है क्या आज थोड़ा सा?
आगे नहीं, उधर आगे नहीं बिक रहा.
हा क्या? ठीक आहे, चलो. कुठला माल आहे काका?
नाही, तळ्याचा माल आहे.
नाही.
तळ्याचा आहे का? काय भाव मागितला आज?
मागू राहिले सहाशे साडेसहाशे रुपयेपर्यंत.
सहाशे साडेसहाशे. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
अपेक्षा तर म्हणजे आमची त्या दिवशी सातशे एकाहत्तर गेलो, ती अपेक्षा आज बी आहे.
हां.
पण त्या दिवशी असं कळाले का मार्केट पहिले सातशे एकाहत्तर आणि नंतर त्यांनी सहाशे साडेसहाशेचे बाजार केले.
हां. बरोबर.
व्यापारी एकी करतात, असं नाही केलं पाहिजे. याच्यावर थोडंसं मार्केट कमिटीचं काहीतरी हस्तक्षेप घेतला पाहिजे, का त्यांनी मार्केट खालीवर नाही केलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
जी रेंज एक वेळेस धरली समजा दोन वाजतापर्यंत, ती रात्री आठ वाजेपर्यंत तीच रेंज पाहिजे ना.
हां.
तर मग हां, त्यांनी जर सुरुवातीला जर रेंज घेतली आठशे रुपयाची, नंतर तेच माल क- घेतल्यानंतर मार्केट पडगाय पडगाय चुकीचं बोलतात ते.
हां, म्हणजे सहाशे तर संध्याकाळपर्यंत सहाशेच पाहिजे. हां. हां, बरोबर.
त्याच्यावर काहीतरी मार्केट कमिटीचा किंवा सभापती उपसभापती त्यांनी काहीतरी याच्यावर चर्चा केली पाहिजे, व्यापाऱ्यांना
चर्चा करायला.
सगळी एकी तयार होती.
काहीतरी सांगितलं पाहिजे.
बरोबर.
कारण की शेतकरी आले तर व्यापारी माल घेणार आहे.
एकीमुळे शेतकऱ्याचा लॉस आहे.
बरोबर आहे.
ते जर घटक्यात मार्केट तोडतात असं चुकीचं आहे.
बरोबर. कुठला माल आहे आपला?
आमचं नाही तळायचं माल.
प्लॉट कसं काय, प्लॉटच्या परिस्थिती आता सध्या ते?
प्लॉट आता जवळजवळ आमच्या आठपत आले, अजून दोन दोन चार चार कोडे होतील, पण मग थोडंसं ॲव्हरेज नाही, ॲव्हरेज यावर्षी ॲव्हरेज नाही आमचं.
हां, ॲव्हरेज नाही निघाल त्या वर्षी, त्या मानाने या वर्षी दरवर्षी तुलनेत.
भाव आहे, ॲव्हरेज नाही.
बरोबर.
भाव नसतो तेव्हा ॲव्हरेज भरपूर निघतात
कमिटीने याच्यावर थोडंफार लक्ष दिलं पाहिजे, आमचं एवढं म्हणणं आहे.
बरोबर.
प्लॉट.
ठीक आहे.
मार्केट कमिटीने याच्यावर थोडंफार याची दखल घेतली पाहिजे. तर व्यापारी घटक्यात थांबतात, घटक्यात चालू
हे यांची सगळी एकी तयार होते व्यापाऱ्यांची.
बरोबर.
होतात.
हे सगळं शेतकऱ्यांना लुटायचंच काम चालवलं त्यांनी.
बरोबर.
जेव्हा बाजारभाव असतो तेव्हा देती नाही आणि जेव्हा माल निघतो तेव्हा बाजारभाव नसतो. हे सगळं त्यांनी हे लुटायचं काम चालवलंय शेतकऱ्यांना.
बरोबर.
तर त्यांनी मार्केट कमी याच्यावरती काहीतरी दखल घेतली पाहिजे असं आमची इच्छा आहे.
ठीक आहे, ठीक आहे. चालेल चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो, जवळपास सरासरी जर बघितलं तर सहाशे ते सव्वा सहाशे साडेसहाशेपर्यंत लोकलच्या पावत्या आज चालू आहे आणि ज्या गुवाहाटी ते साडेसहाशे ते पावणे सातशेपर्यंत गुवाहाटी आजची चालू आहे. तर मित्रांनो, जवळपास आजची जर रेंज बघितली तर साडे साडेसातशे ते सातशेपर्यंत बांगला असा आजची परिस्थिती. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आत्ताचे आज सव्वा तीनचे अपडेट आहे मित्रांनो. धन्यवाद.